कळवण शहरातील अवैध मटका जुगार व दारू अड्ड्यांवर नाशिक ग्रामीण पोलिसांनी छापा टाकत 7,95,420 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. कळवण पोलीस ठाणे हद्दीत ओतूर रोड परिसरात महालक्ष्मी थिएटरजवळ असलेल्या मोकळ्या जागेत काही इसम अवैधरित्या मटका जुगाराचा अड्डा चालवित असल्याची गोपनीय माहिती भारतीय पोलीस सेवक अपराजिता अग्निहोत्री यांना मिळाली. या माहितीप्रमाणे 19 फेब्रुवारी रोजी विशेष पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी या ठिकाणी छापा टाकून कारवाई केली. यामध्ये अवैधरित्या मटका जुगार खेळणारे व खेळविणारे यातील इसमांना ताब्यात घेण्यात आले. त्याचबरोबर कळवण शहरातील महालक्ष्मी थिएटरलगत असलेल्या ओतूर रोड परिसरात शैलेंद्र किसन कानडे कळवण हा स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी विनापरवाना बेकायदेशीररित्या देशी मद्याची विक्री करताना आढळून आलाय. त्याच्या कब्जातून देशी मद्याचा साठा व मोबाईल फोन असा एकूण 13,595 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे परिवीक्षाचीन भापोसे, अपराजिता अग्निहोत्री, पोलीस उपअधीक्षक अद्विता शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश बोडके, अंमलदार सुनील पगारे, राहुल गांगुर्डे, योगेश हेंबाडे, प्रकाश रिकामे, चेतन शेवाळे, नितीन गांगुर्डे यांच्या पथकाने सदरची कारवाई केली. Star 24 fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.